ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. थोडा वेळ थांब कृष्णा जाऊ नको कुठे, थोडा वेळ थांब कृष्णा जाऊ नको कुठे. दही दूध लोणी तुला खायला देते, दही दूध लोणी तुला खायला देते. यशोदेचा कान्हा गोपिकांच्या घरी, यशोदेचा कान्हा गोपिकांच्या घरी. दही दही दूध चोरून नेलं यमुनेच्या तीरी, दही दूध चोरून नेलं यमुनेच्या तीरी. गोविंद बोला कुणी गोपाळ हरी, गोविंद बोला कुणी गोपाळ हरी, गोविंद बोला कुणी गोपाळ हरी, गोविंद बोला कुणी गोपाळ हरी. थोडा वेळ थांब कृष्णा जाऊ नको कुठे, थोडा वेळ थांब कृष्णा जाऊ नको कुठे. ताक खिचडी तुला खायला देते, ताक खिचडी तुला खायला देते. सवंगड्यासोबत मटकी फोडायला दंग, सवंगड्यासोबत मटकी मटकी फोडायला दंग. गोविंद बोला कुणी गोपाळ हरी, गोविंद बोला कुणी गोपाळ हरी, गोविंद बोला कुणी गोपाळ हरी. थोडा वेळ थांबला कृष्ण तिथे आली राधा, थोडा वेळ थांबला कृष्ण तेथे आली राधा. कृष्णाला झाली प्रेमाची बाधा, कृष्णाला झाली प्रेमाची बाधा. गोविंद बोला कुणी गोपाळ हरी, गोविंद बोला कुणी गोपाळ हरी, गोविंद बोला कुणी गोपाळ हरी, गोविंद बोला कुणी गोपाळ हरी. धन्यवाद.